हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. इथं बघू शकता तुम्ही, मी जे काल नेटवर्क केला होता त्याच्या साईडने मी शुगर बीट्सची आणि स्टोन चेनची आणि टू एम एम मोत्यांची लाईन बनवून घेतलेली आहे. इथं आपण अंजली नावाचा ड्रॉ करून घेत आहोत. तुम्हाला इझिली भेटून जाईल, कुठलंही नाव गुगलवरती भेटतं, तर तुम्ही ते डाउनलोड करून तुम्ही इथं व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी वापस लाईन काय काय लाईन नाही आल्या, त्याच्यामुळं मी वापस त्याला व्यवस्थित डार्क करून घेत आहे, ज्याकरून आपल्याला वर्क करताना प्रॉब्लेम नाही येणार. आणि जे आतमध्ये कपडा दिसतोय तुम्हाला कटिंग करायचा, तो कधीही करू शकता तुम्ही कटिंग. मी नंतर कटिंग केलेला आहे. इथं बघू शकता मी तो कपडा आतला कटिंग करून घेतलेला आहे. इथं मी पॉलिस्टर पॉलिस्टर थ्रेड जे असतो तो घेतलेला आहे गोल्डन कलरचा आणि सुई घेतलेली आहे. इथं आपण जे शुगर बीट्स आहेत ते लावून घेत आहोत नावावरती. तुम्ही कुठलेही बीट्स यूज करू शकता, कारण इथं छोटं नाव बनवत आहोत आपण. ब्लाऊजवर जेव्हा बनवताल तेव्हा तुम्ही छान असा वर्क होतो ब्लाऊजवर, कारण पेस असतो खूप, जागा असते बनवण्यासाठी. इथं मी छोटंसं नाव याच्यासाठी तुम्हाला वर्क दाखवत आहे, त्याच्यामुळे मी इथं शुगर बीट्स यूज करत आहे. तर तुम्ही जेव्हा नाव बनवताल तेव्हा हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्ही शुगर बीट्स असो या कुठलेही मोती असो, जिथे आपल्या नावाचा पॉईंट संपतो तिथं तुम्हाला नॉट द्यायची आहे, ज्याकरून आपले धागे निघणार नाहीत आणि वर्क खूप छान दिसेल. ते हे सगळे छोटे छोटे टिप्स तुम्ही लक्षात ठेवा, ज्याकरून तुमचा वर्क पण खूपच सुंदर बनेल. इथं बघू शकता तुम्ही, मी अ अ काढत आहे शुगर बीट्सने आणि इथं पॉईंटवर आपला हा इथं मी आता नॉट देणार आहे. तर असे छोटे छोटे आपण वर्क बनवून घेणार आहे आणि नॉट देणार आहोत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला वर्क करायला इझी होईल आणि तुम्ही पण खूप छान वर्क कराल. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा कसा बनवला आपण वर्क.
तर इथं बघू शकता तुम्ही आपलं नाव कंप्लीट झालेलं आहे. आणि आता आपण आउटलाईन द्यायच्या पहिले जे धागे आहेत ते कट करून घेत आहे मी. पूर्ण धागे जे असतात ते कट करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर इथं अगर आपण टू एम एमचे मोती किंवा दुसरे बीट्स यूज केले असते तर मी इथं शुगर बीट्सने आउटलाईन दिली असती, पण आता मी इथं जरी थ्रेडने आउटलाईन देत आहे. आपण इथं चेन टिच बनवत आहोत आउटलाईनसाठी. तुम्ही जर बीट्स यूज करत असलात कुठलेही तर तुम्ही बीट्स यूज करू शकता, नाही तर मग तुम्ही जर चेन यूज करत असलात स्टोनची तर तुम्ही असे शुगर बीट्स वगैरे साईडने आउटलाईनमध्ये यूज करू शकता. तर बघू शकता इथं मी पूर्ण चेन टिच बनवून घेणार आहे आउटसाईडने. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
इथं तुम्ही बघू शकता मी आउटलाईन कंप्लीट करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकन प्रेस करा, ज्याकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. ह्याच्या पहिला व्हिडिओ अगर कोणाला बघायचा असला तर नक्की आयडीवर जाऊन बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा मला.